सांगते तुम्हा वेगळे निघा, वेगळे निघून संसार बघा. संसार करिता शिणले भारी, सासू सासरा घातला भरी. संसार करिता शिणले बहु, दादल्या विकून आणले गहू. गव्हाचे दिवशी जेविली मावशी, मजला वेडी म्हणता कैशी. संसार करिता दगदगले मनी, नंदा विकल्या चौघी जणी. एका जनार्दनी संसार केला, काम क्रोध देशो धडी नेला. सांगते तुम्हा वेगळे निघा, वेगळे निघून संसार बघा. श्रोते हो, परमात्म्याच्या प्राप्तीच्या आड येणाऱ्या काम क्रोधादी शत्रूंचा नाश करून संसार केला तरी तो दुःखदायक होत नाही. संसार दुःखाचा नसून त्यातील आसक्ती दुःखदायक व बंधनात्मक आहे, हे नाथ महाराजांनी संसार या रूपकाद्वारे सांगितले आहे. श्रोते हो, आपण नेहमी संसाराबद्दल नकारात्मक विचार करतो. हा संसार व्यर्थ आहे, तो दुःखदायक आहे असे तत्वज्ञानही आपल्याला सांगते. पण गंमत अशी की सर्वसामान्यांना हा संसार केल्याशिवाय तरणोपाय नसतो. कारण अगदी संन्यास घेतलेल्या संन्याशासही दोन वेळची भिक्षा मागावीच लागते. त्यासाठी कुबडी, कंथा, कमंडलू, भगवे वस्त्र इत्यादी सर्व वस्तू बाळगाव्याच लागतात, त्यांची व्यवस्था लावावी लागते. याचाच अर्थ संन्याशालाही कर्म चुकत नाही. मग सर्वसामान्यांचे काय? त्यांनी हा संसार सोडून कसा द्यायचा? याचाच उलगडा नाथ महाराज स्वानुभवाने करीत आहेत. नाथ महाराजही स्वतः गृहस्थी जीवन जगणारे पुरुष होते. त्यांनाही पत्नी, मुले, बाळे होतीच की, पण त्यांनी संसारात राहूनही त्याच्याबद्दलची अतिरिक्त इच्छा म्हणजे आसक्ती सोडली, आत्मज्ञान प्राप्त केले आणि गृहस्थ धर्माचे पालन करूनही ते संतपदाला पोहोचले. त्यामुळे संसार करूनही परमार्थ साधता येतो हे ते या संसार रूपकाद्वारे सांगत आहेत. सुबुद्धिरूप नारी आपल्या जीवरूप नवऱ्यास आपला सल्ला देऊन म्हणते, तुम्ही वेगळे राहा, तुमच्या आई बापादी परिवारापासून वेगळे स्वतंत्र राहा आणि वेगळे निघून दुरून हा संसार पहा. जीव नेहमी संसारात गुंतलेला असतो. हा संसार सत्य आहे असे त्याला वाटते, त्यामुळे तो संसारात आसक्ती ठेवून संसार करतो. त्यामुळे त्याला त्याचे या संसारातील जे काम क्रोधादी नातेवाईक आहेत त्यांच्यापासून खरे तर दुःख आणि यातनाच भोगावे लागतात. ते त्याचे नातेवाईक नसून खरे तर अध्यात्माच्या आड येणारे शत्रूच आहेत. म्हणून ही सुबुद्धिरूप नारी त्याला बजावून सांगते की संसारापासून अलिप्त राहून संसाराचे स्वरूप ओळखून तुम्ही संसाराकडे पहा. असे केले तरच जीवाला त्या संसाराचे नश्वरत्व कळते आणि तो जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटतो. पुढे ही सुबुद्धिरूप नारी आपल्या जीवरूपी नवऱ्यास सल्ला देते. ती सांगते, संसार करीत असताना मी फार दमले. माझी सासू कल्पनाबाई आणि सासरे अहंकार पंत यांनी माझ्या यातनेत भर घातली आहे, म्हणून तुम्ही यांच्यापासून वेगळे निघा. अविचाराने एकदा हा संसार सत्य मानला की नानाविध कल्पना माणसाला छळू लागतात, त्याचा भ्रम वाढवतात. म्हणून जीवाने यांच्यापासून दूर राहिले पाहिजे असे म्हटले आहे. ती सुबुद्धिरूप नारी पुढे सांगते की संसारात मी फार शिणले, म्हणून शेवटी मी माझ्या अविचारी नवऱ्याला विकले आणि भावरूपी गहू आणले. जीवाला जेव्हा सुबुद्धी येते तेव्हाच त्याला या संसाराचे नश्वर रूप कळते आणि तो भानावर येतो. त्याला अनुसरून या सुबुद्धीने या अविचाररूपी नवऱ्याला टाकून दिले आणि आपल्या ठिकाणी भावरूपी गहू आणले, म्हणजे भाव उत्पन्न केला. कारण विषयांचा वीट येऊन वैराग्य उत्पन्न झाले म्हणजेच भाव उत्पन्न होतो. हे भावरूपी गहू आणून त्याच्या पोळ्या केल्या म्हणजे भावाचे भक्तीत रूपांतर केले. त्यामुळे माझी मावशी भक्ती ही जेवली आणि तिचे पोट भरले. हा माझा शहाणपणाच नाही का? कारण भावाशिवाय भक्ती उत्पन्न होत नाही. संसारात फार दगदग झाल्याने मी माझ्या चौघी नंडा इच्छा, निंदा, चिंता आणि ममता यांना विकून टाकले. कारण जीवाच्या या वृत्तीच त्याला संसारात अडकून ठेवतात. याप्रमाणे या सुबुद्धिरूपी नारीने वेगळे राहून अलिप्त राहून संसार केला आणि काम क्रोधादी नातेवाईकांना देशोधडीस लावले आणि परमात्म्याची प्राप्ती करून घेतली.